Preview, preview.
नागोठणे शहरात पुन्हा पुराचे पाणी. नागोठणे रोशन पत्की येथील अंबा नदीने धोक्याची पातळी ओलांडल्याने नागोठणे शहरात पुन्हा एकदा पुराचे पाणी शिरले आहे. नागोठणे बसस्थानक, श्री छत्रपती शिवाजी चौक परिसर, छत्रपती शिवाजी महाराज पेठ, मरियाई मंदिर परिसर, बंगले आळी परिसर तसेच कोळीवाडा परिसरात पुराचे पाणी शिरू लागले आहे. प्रशासनाने नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे आणि प्रत्येकाने आपापली विशेष काळजी घेण्याचे आवाहन केले आहे. शहरात पुन्हा एकदा पुराचे पाणी शिरल्याने नदीकाठच्या नागरिकांना व व्यापाऱ्यांना अडचणींना तोंड द्यावे लागत आहे. त्याबरोबरच पावसाचा जोर वाढत असून ही पूर परिस्थिती गंभीर होण्याची चिन्हे दिसत आहेत. नागोठणे शहरासह परिसरात सकाळपासून पावसाने जोर झाल्या धरल्याने अंबा नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. त्यातच सकाळी नऊ वाजल्यापासून पावसाचा जोर वाढला आणि मुसळधार पावसामुळे अंबा नदीला पूर आला. त्यातच दुपारी दोन ते अडीच वाजण्याच्या दरम्यान पुराचे पाणी पातळीत वाढ होत गेल्याने पुराचे पाणी नदीकाठच्या परिसरात सुरुवात झाली आहे. अशीच परिस्थिती कायम राहिली तर व्यापाऱ्यांना व नदीकाठच्या नागरिकांना याचा मोठा फटका बसू शकतो. त्यामुळे जागृत राहून स्वतःची व आपापल्या वस्तूची व व्यापाऱ्यांनी दुकानातल्या सामानाची विशेष काळजी घेण्याचे व सतर्क राहण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे.